सरांनी सुद्धा उल्लेख केला तो म्हणजे आत्ताच विदेशी दौरा गाजवून आलेली आहे टीम. मला या आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना तुम्ही सांगावं की आत्तापर्यंत आपले साधारण दौरे किती झालेत? म्हणजे महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये तर आपल्या या कार्यक्रमाला भरभरून प्रेम मिळतच आहे, पण विदेशात सुद्धा आपले अनेक दौरे झालेत, तर त्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
मग महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा दिल्लीमध्ये, इंदोरमध्ये, बँगलोरमध्ये MHJ live आपण सादर केलं. पण त्याचबरोबर अमेरिका आणि कॅनडामध्ये सलग 2 वर्ष जवळजवळ 30 शोज, लंडनमध्ये शोज, सिंगापूरमध्ये शोज, दुबईमध्ये शोज, ऑस्ट्रेलियामध्ये 15 शोज आणि आता काही देशांमध्ये पुन्हा एकदा त्याचा सीझन 2ची बोलणी चालू आहे. तर आतापर्यंत MHJ live या कार्यक्रमाने परदेशामध्येच 50पेक्षा जास्त शोज आणि ऑलमोस्ट 98% शोज हे हाऊसफुल तिकिटेड शोज सादर केलेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींसाठी एकदा खरंच टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण लाईव्ह ते स्किट परफॉर्म करताना आणि त्यांना बघताना जी मजा येते ती मी एक भाग्यवान आहे, मी खूप वेळेला ते अनुभवतो आणि तो एक इलेक्ट्रिफाईंग परफॉर्मन्स आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळी मंडळी MHJ live पुढच्या वेळेला असेल तेव्हा ते लाईव्ह बघायला नक्की या.
सर, ते म्हणतात की आमची पण एक विदेशात टूर करा, चालेल ना?
म्हणजे ते परफॉर्म करणार आणि आपण बघायला जायचं?
नाही, परफॉर्म तेच करणार, आम्ही एक प्रेक्षक म्हणून येणार.
करूया काहीतरी.
Yes. धन्यवाद सर. मी तुम्हाला सगळ्या दोघांनाही स्थानापन्न होण्याची विनंती करते. आपण पत्रकारांबरोबर आता एक छान ॲक्टिव्हिटी करणार आहोत. तुम्ही सगळे हास्य जत्रा बघता? बघता की नाही? थोडा थोडासा जोर.